तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शक्तीपीठ केवळ महामार्ग नव्हे तर ते उज्ज्वल भवितव्याचे पाऊल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत स्पष्टोक्ती. शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम नव्हते, नितेश राणेंच्या वक्तव्यावर टीकेची झोड. शांतता भंग होईल अशी वक्तव्ये कोणीही करू नयेत, अजित पवार यांचा इशारा. मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. बहिणींना 2100साठी विरोधकांचा शिमगा, विधिमंडळात गदारोळ, पैसे देणार की नाही सांगा म्हणत सभात्याग. बीड प्रकरणावरून भाजपामध्ये गट, सुरेश धस व पंकजा मुंडे एकमेकांच्या विरोधात तक्रार करणार. वन नेशन वन इलेक्शनवर सूचनेसाठी वेबसाईट येणार, संसदीय समिती मागवणार, लोकांची मते पारदर्शकतेवर होणार काम. खोक्याला प्रयागराजमध्ये अटक, बीड पोलिसांची मोठी कारवाई, खोक्याच्या अडचणीत वाढ. लाडक्या बहिणींची संख्या 13 लाखांनी वाढली, आकडेवारीसह मंत्री आदिती तटकरे यांचा दावा, विधानसभेत विरोधकांचा सभात्याग. दुधाच्या विक्री दरात 2 रुपयांनी वाढ, गाईचे दूध लिटरला 58 तर म्हशीचे 74 रुपये, शनिवारपासून अंमलबजावणी होणार. शक्तीपीठ विरोधी शेतकरी मुंबईत, मुख्यमंत्री म्हणाले समस्या सोडवू. 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा इशारा, संसाराची राखरांगोळी करून महामार्ग बनवू नका, शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करायचा आहे, लादायचा नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. आयुष्यमानचे 643 कोटी रुपयांचे दावे खोटे, खाजगी रुग्णालयांच्या फसवणुकीचा पर्दाफाश, 1504 रुग्णालयांवर कारवाई. एसटीच्या भाडोत्री बसेस कंत्राटात 1700 कोटींचा घोटाळा, विधान परिषदेत विरोधी पक्षांकडून आरोप, वर्क ऑर्डर मागील हात शोधण्याचे मुख्यमंत्र्यांकडून आदेश. उशिरा जन्ममृत्यू नोंदणी प्रक्रियेची स्थगिती हटवली, हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार, बनवेगिरी रोखण्यासाठी विशेष खबरदारी. महिलेने स्वतःचे नाव कसे लिहायचे नवीन GR येणार, स्वतःचे नाव मग आईचे वडिलांचे आडनाव लिहिताना उडते तारांबळ. मुंबईची क्षमता 20 लाख, मात्र वाहनांची संख्या 50 लाख, वाढत्या वाहन संख्येमुळे वाहतूक कोंडीची समस्या गंभीर. विदर्भासह पुण्यात उष्णतेच्या लाटेचा तडाखा, अकोल्यात सर्वाधिक तापमानाची नोंद, पुणे आणि परिसरातील अनेक भागांमध्ये कमाल तापमानाने 40 अंशाचा टप्पा ओलांडला. एसटीचा प्रवास सुकर होणार, 3000 बसेस खरेदीसाठी निविदा, सरकारकडून 1000 कोटींचा निधी. होळीसाठी राज्यभर हाय अलर्ट जारी, अश्लील गाणी, पाण्याचे फुगे फेकण्यावर बंदी, हुल्लडबाजांना चाप बसणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.